काम केलेलं आहे का, तर त्यांनी मालकांनी जे पाटील म्हणून आहे तर त्यांनी आम्हाला ती सर्व माहिती दिलेली आहे. परत आमच्या ज्या काही टेक्निकलच्या ज्या शंका होत्या की तिथलं रॉ मटेरियल काय वापरतायत, त्याचं पाईपचा दर्जा कसा आहे आणि हे, तर त्या मालकाने आम्हाला जे काय सांगितलं ते म्हणजे की त्यांनी जे रॉ मटेरियल वापरलं आहे ते कोरियन कोरियनमधनं मागवलेलं आहे. त्याचे फोटो वगैरे आम्ही काढलेले आहेत आणि त्यांच्या जे खरंच रॉ मटेरियल वापरले त्याचा त्यांनी कॉन्ट्रॅक्टरने एक तिथं माणूस तिथं ठेवला होता. तिथं ते ज्या त्यांच्या ज्या पाईप बन बनण्यासाठी का नाही तिथं हे माणूस ठेवून तिथं खरं तेच रॉ मटेरियल वापरल्याची त्यांनी खात्री केलेली. आमच्या दृष्टीने म्हणजे आमची टीम जी गेलेली होती त्या दृष्टीने पाईपचा दर्जा जो आहे तो चांगला आहे. त्याचाही आपण एक नाही टेक्निकली ज्या वेळेला ते हे करणारे आपण थर्ड पार्टी ऑडिट करणारे तर ते सुद्धा एक नाही ते केल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये शिक्कामोर्तब होईल की ज्या पद्धतीने तो पाईपचा दर्जा जो आहे दर्जाबाबत आहे. तर आम्हाला काल जे आढळलेलं आहे का नाही तर तिथं शंभर एम एमच्या शंभर एम एमच्याच आहेत ना, एकशे दहा एम एमच्या एकशे दहा एम एमच्या पाईप ज्या आहेत आणि त्यांची जी मशिनरी जी आहे त्यांनी जे आम्हाला ह्यांनी सांगितलं मालकाने की त्यांची जी मशिनरी आहे ती मशिनरी त्यांनी टेक्नॉलॉजी आहे ती चायनीज वगैरे नाही, त्यांची मशिनरीसुद्धा चांगली आहे, नवीन आहे आणि त्यांचं प्रोडक्शन करून ते आम्ही पाहणीसुद्धा केली की कुठं कुठल्या ऑर्डर आहेत.
एकशे दहा एकशे दहा
तर नगरपालिकेची त्यांची शिरोळला एक ऑर्डर चालू आहे किंवा दिलेली आहे ती, त्याच्यानंतर कोकणात चालू आहे आणि कर्नाटकमध्ये त्यांच्या ऑर्डर चालू आहे. आणि त्यांची त्यांनी सांगितलं की आमची मशीन जी आहे ती जवळजवळ कंटिन्युअसली चालू असती. म्हणजे त्यांनी बोलता बोलता सांगितलं काल की सात का आठ दिवस आहे का नाही एकही मिनिट त्यांची मशीन थांबलेली नाही. तर त्यांची ऑर्डर चांगली आहे, त्यांची कंपनी चांगली आहे असं आम्हाला दिसून आलेलं आहे किंवा त्यांनी सांगितलेलं आहे. त्याची सुद्धा आपण खात्री करू. आता जे पाईप जे आहेत का नाही आणि तिथं
मी येतोय, पाच मिनिटात कॉलेजवर येतो.
मीटरचे येते आणि
सर, त्या सगळ्या ह्या सगळ्या जॉईंट पाईप आहेत का सिंगल, म्हणजे सिंगल हँडिंग? आता बहुतांशी ठिकाणी योजनेला पिकअप पाईप ज्या आहेत त्या वन स्ट्रोकमधल्या आहेत, त्याला जॉईंट्स कुठेही नाही.
नाही नाही जॉईंट आहेत, पण ते दोन्ही दोन जिथे कॉईल नेऊ शकत नाही मा माणसांनी न्यावी लागणार तिथे आपल्याला ते तुकडे न्यायला लागतात.
दोन्ही हा हे जे आहेत ना ह्या तुकड्याचे आहेत पाईप. आणखीन.
आल्यापासून आपल्याला वर्क ऑर्डरमध्ये जो काही इश्यू होता ते सगळं सॉर्ट करून गद्दमवार साहेब आणि सी ओ साहेब या दोघांच्या प्रयत्नांनी ती इश्यू सगळे सॉर्ट झालेले आहेत. काम चालू केलेलं आहे. ई एस आरचे दोन आपले बाजार समिती आणि आईस फॅक्टरी हे दोन ई एस आरचे लोकेशनला एक्सकेवेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आपण तिथे फाउंडेशनचं काम पावसाच्या आधी कंप्लीट करून घेतो आणि पाऊस जरी चालू झाला तरी स्टेज वाईज त्याचं ई एस आरची कामं चालू राहतील चारही लोकेशनची. डब्ल्यू टी पीचं पण सेटलिंग टँकचं डिसमेंटल करायचं ते एक काम चालू होईल लगेचच. आणि बाकीचे डिस्ट्रीब्युशनचं जे आहे ते लोकांना त्रास न होता पावसात ख कुठे त्रास होऊ होऊ नये याची काळजी घेऊन आम्ही डिस्ट्रीब्युशनचं पण काम चालू करतो आहे. ते मेन रोड जे आहेत जिथे पाईप टाकणं इझियर आहे पावसात, ते पण आपण चालू करतो. आणि जी काही टेंडरला आपल्याला जी काही दिलेली वेळ आहे त्या वेळेत आपण काम पूर्ण करून लवकरात लवकर गडहिंग्लजवासियांना पाणी, स्वच्छ पाणी देता यावं ही आपली प्रयत्न राहणार.
गडहिंग्लजमधील सेहेचाळीस कोटी बासष्ट लाखाचा जो पाईपलाईनचा प्रश्न होता, या प्रश्नासंबंधी विविध राजकीय पक्षांनी गडहिंग्लज पालिकेत आंदोलनं करून ही पाईपलाईन कधी पूर्ण होणार अशी प्रश्नांची सरबत्ती गडहिंग्लज पालिकेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड यांच्यावरती केला होता. आता हा प्रश्न पूर्णत्वास जाताना दिसतो आहे. अथर्व परफेक्ट इंजिनिअरिंग कंपनीचे मुंबईतील जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते आता गडहिंग्लज नगरपालिकेत आलेले आहेत. त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच या या योजनेचं काम लवकरात लवकर पूर्ण करून यंदाच्या दिवाळीला करण्याचं आश्वासन आणि तसा शब्द देखील दिलेला आहे. आता कॉन्ट्रॅक्टर्स आपल्या सोबत आहेत. सर, हे काम रेंगाळल्या पाठीमागचं कारण काय होतं?
काय जे मोठे प्रोजेक्ट असतात त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात आणि ते काही वर्क ऑर्डरच्या रिलेटेड एक अडचण होती, ती सी ओ साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन, गायकवाड साहेब ज्यावेळी जॉईन झाले त्यावेळी त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी आणि गद्दमार साहेबांनी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून काम चालू करायला आम्हाला हे दिलं आहे आणि आपण काम सुरू केलेलं आहे. दोन ठिकाणी टाक्यांचं काम चालू झालेलं आहे. आता पाईपची पण काल आम्ही जाऊन पाहणी करून आलेलो आहे. पाईप पाईपचे पण ऑडिट चालू आहे, तर थर्ड पार्टी ऑडिट सुरू आहे. ऑडिट झाल्या झाल्या पुढच्या आठवड्यात पाईप पण आपल्या साईटवरून पोहोचतील आणि काम आपण जो लवकरात लवकर काम पूर्ण करून गडहिंग्लज वासियांना तुम्ही म्हणला तसं लवकरात लवकर स्वच्छ पाणी मिळावे ही आमचे प्रयत्न.
सर, त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न होता, यंदाचा पावसाळा तोंडावर येतोय, रस्त्याची खुदाई होऊ शकते काय?
लोकांना कुठलाही त्रास न होता काम कसं करता येईल, रस्त्याची खुदाई जरी झाली तरी त्याचा लोकांना त्रास होऊ नये ह्याच्यात आपण काम आणि काम पण पूर्ण कसं व्हावं लवकरात लवकर हे बघून आपण का काम पूर्ण करायचे प्रयत्न करू.
त्याचबरोबर साहेब, या योजनेसाठी मटेरियल आपण कोणकोणतं वापरणार आहात?
आत्ता पाईप जे आपण वापरतोय ते बघितले तुम्ही, एम जे पीच्या अप्रूव्ड पॅनल असतं त्यातलेच आपल्याला कारखानदार घ्यावे लागतात. त्यातलाच एक कार फॅक्टरी आहे को Kagal five star M I D सीमध्ये स्वामी समर्थ इंडस्ट्रीज म्हणून, त्यांच्याकडून आपण पाईप घेत आहोत. एच डी पी पाईप तिथून येते, डी आय पाईप आणि हे आपण गुजरातचा सप्लायर आहे. सगळे अप्रूव्ड सप्लायर्स आहेत, तर क्वालिटीच्या बाबतीत कुठेही आपण कॉम्प्रोमाइज न करता काम लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ.
त्याचबरोबर आता आपण काम कोणकोणत्या भागात चालू केलेलं आहे?
आत्ता आम्ही बोललो तसं बाजार समितीचा जो एस आर आहे आणि वडरगे रोड, ते दोन एस आर आपण काम सुरू केलेलं आहे. आणि बाकी दोन एस आर आणि डब्ल्यू टी पी जो आहे त्या डब्ल्यू टी पीचे ड्रॉइंग आपण वालचंद कॉलेजला सबमिट केलेले आहेत. त्यांच्याकडून ज्यावेळी आपण एक अप्रुव्हल येतं ते अप्रुव्हल आल्या आल्या बाकी दोन एस आर आणि डब्ल्यू टी पी ह्याचं काम पण सुरू करू.
तर आता हे बोलत होते आपल्याबरोबर परफेक्ट इंजिनिअरिंग कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर्स बोलत होते. यांनी दिलेल्या यांनी दिलेल्या माहितीनुसार हे काम लवकरात लवकर पूर्णत्वास जाऊन यंदा ही शंका नाही. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.